Hello and welcome back to my channel. तर आज घेऊन आलेली आहे तुमच्या सगळ्यांसाठी माझ्या लहानपणीची असलेली अत्यंत फेवरेट अशी रेसिपी. आज आपण बघणार आहोत घरगुती पद्धतीचं चिकन फ्रायची रेसिपी आणि लहानपणी आई जसं चिकन फ्राय करायची त्याच पद्धतीचं चिकन फ्रायची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेस्टॉरंट स्टाईल सोडून घरगुती पद्धतीत आपण हे चिकन फ्राय कसं करायचं ते आज पाहणार आहोत. आणि आई लहानपणी जसं आम्हाला फ्राय चिकनच्या तेलामध्ये राईस फोडणीला घालून द्यायची तोही आपण पाहणार आहोत. आज मी माझ्या लहानपणापासूनचं आवडतं असलेलं आईच्या हातचं घरगुती पद्धतीचं चिकन फ्राय आणि त्यासोबतच त्याच तेलात फ्राय केलेला राईस कसा बनवायचा हे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.
तर इथे या ठिकाणी साधारण मी 0.75 किलो इतकं लेग ब्रेस्टचं चिकन घेतलेलं आहे. व्यवस्थित साफ करून 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि तुम्ही पाहू शकता तिथे मी मीडियम साईजचे पीसेस करून घेतलेले आहेत. पीसेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात. या ठिकाणी मी इथे 2 ड्रमस्टिक घेतले होते, तर या ड्रमस्टिकचे आपण हलके असे कट करून घेत आहोत. तर अशा पद्धतीने सुरीच्या मदतीने हलके 2-2 कट दोन्ही बाजूला आपण करून घ्यायचे, जेणेकरून फ्राय करताना चिकन छान आतपर्यंत व्यवस्थित शिजतं. तर इथे 2 पीस मी ड्रमस्टिकचे ठेवले होते, तर हे दोन्ही पीस आपण असे हलके कट करून घेत आहोत. आणि पीसेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्याऐवजी तुम्ही बोनलेस किंवा हड्डी चिकनचाही वापर करू शकता, चॉईस तुमची आहे. पीसेस छोटे मोठे ठेवायचं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचे साईज ठेवू शकतात. तर इथे मी 2 लेग पीस, 2 ड्रमस्टिक आणि इथे ब्रेस्टसुद्धा घेतलेला आहे. तर ब्रेस्टचे अशा पद्धतीने मध्यम आकाराचे पीसेस करून घेतलेले आहेत. हे चिकन स्वच्छ साफ करून 3 ते 4 पाण्यातून व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. तुम्ही ह्याचे पीसेस पाहू शकतात किती क्लीन आपलं हे चिकन झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण छान कट्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी डाबरची होममेड जिंजर गार्लिकची पेस्ट म्हणजेच आलं लसूणची पेस्ट 2 टेबलस्पून वापरत आहे. या ठिकाणी लाईट गेली असल्या कारणास आलं लसूण मिरचीचं वाटण वाटता आलं नव्हतं. तुमच्याकडे जर ही पेस्ट नसेल तर तुम्ही घरगुती आलं लसूण व मिरचीचं वाटणसुद्धा यामध्ये घालू शकतात. इथे माझ्याकडे या ठिकाणी अवेलेबल नसल्यामुळे मी ह्या पेस्टचा वापर करत आहे आणि डाबरची ही आलं लसूण मिरचीची पेस्ट अप्रतिम आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा.
यामध्ये 1 टेबलस्पून हळद, या ठिकाणी मी 1 टेबलस्पून मालवणी मसाला वापरत आहे. तुम्ही कुठलाही लाल तिखट मसाला यामध्ये ॲड करू शकता. आणि ह्यालाच ॲडिशनल मी इथे SRRचा लॉलीपॉपचा जो मसाला आहे तो ॲड करून घेत आहे. याऐवजी तुम्ही कुठलाही कंपनीचा चिकन फ्रायचा मसालासुद्धा ॲड करून घेऊ शकतात. तर एक ॲडिशनल टेस्ट येण्यासाठी मी इथे SRRच्या मसाल्याचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या इकडे अवेलेबल असलेला कुठलाही मसाला वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून घेत आहे. अर्धा टेबलस्पून इथे मी व्हाईट व्हिनेगर वापरत आहे. इथे व्हिनेगर ॲड करून घेतलेला आहे. आणि आता हे सर्व सारण जे आहे ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर हाताच्या मदतीने आपल्याला हे सर्व जिन्नस चिकनवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्व मसाले जे आहेत ते आपल्या इथे चिकनच्या पीसेसला व्यवस्थित लागलेले आहेत. आणि आपले हे जे ड्रमस्टिक आहे ह्याच्या कट्समध्ये आपल्याला मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले हे ड्रमस्टिक्स जे आहेत ते व्यवस्थित मॅरिनेट होतात आणि छान मसाला आतपर्यंत चिकनमध्ये व्यवस्थित मुरतो. आता हे मॅरिनेट केलेला मसाला जो आहे तो मी साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी साईडला ठेवत आहे. तर इथे 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपलं चिकन जे आहे ते व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे. आता ह्याच्यात सिक्रेट इंग्रेडिएंट म्हणजे मी यामध्ये 2 टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर घालून घेत आहे. कॉर्नफ्लॉवर यासाठी घालायचे जेणेकरून आपला मसाला जो चिकनला लागलेला आहे तो फ्राय करताना तेलामध्ये सुटत नाही. कॉर्नफ्लॉवरमुळे त्याला एक बाइंडिंग येतं. तर आपल्याला फ्राय करण्याच्या आधी हा कॉर्नफ्लॉवर लावायचा आणि ही टिप नेहमी लक्षात ठेवा. मॅरिनेट करण्याच्या वेळेला जर तुम्ही चिकन मसाल्यामध्येच कॉर्नफ्लॉवर ॲड केला तर त्या सारणाला म्हणजेच त्या मॅरिनेशनला पाणी सुटतं. त्यामुळे फ्राय करायच्या अगदी 2 मिनटं अगोदर मी इथे कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला आहे, जेणेकरून मॅरिनेट झालेला आपल्या या चिकनच्या मसाल्याला छान बाइंडिंग मिळतं आणि तेलात फ्राय करताना आपला मसाला चिकनपासून वेगळा होत नाही. तर इथे परफेक्टली आपलं मॅरिनेट झालेलं होम स्टाईलमध्ये फ्राय करण्यासाठी जे चिकन आहे ते रेडी झालेलं आहे. एका साईडला मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. कढईचं तेल व्यवस्थित तापलं की एक एक करून आपल्याला हे पीसेस जे आहेत ते या तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि हाय टू मीडियम फ्लेमवरती अलटत पलटत आपल्याला हे चिकनचे पीसेस जे आहेत ते साधारण 5 ते 6 मिनिटांसाठी प्रत्येक बॅचला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी जे काही चिकनचे पीसेस आहेत ते साधारण 5 ते 6 मिनिटांमध्ये परफेक्टली हाय टू मीडियम फ्लेमवरती आपले जे आहेत ते फ्राय होऊन तयार होतात. ड्रमस्टिकसाठी मात्र आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून आपलं चिकन जे आहे ते आतपर्यंत व्यवस्थित शिजलं पाहिजे.
तर इथे या ठिकाणी आपण आता ड्रमस्टिक्स जे मॅरिनेट करून घेतलेले आहेत, तर हे पहा आपले ड्रमस्टिक्ससुद्धा छान कोटेड झालेले आहेत आणि आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे मी गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू लोवरती ठेवून हे व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे आणि ड्रमस्टिकचे पीसेस मोठे असल्याकारणास आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित अलटत पलटत हे फ्राय करून घ्यायचे आहेत. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर थोडेसे हलके हे आपले जे ड्रमस्टिक्स आहेत ते आपण टर्न करून घेत आहोत. ड्रमस्टिक्सची अजून एक रेसिपी मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेली आहे, अजून तुम्ही ती पाहिलेली नसेल तर त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, एकदा ती नक्की रेफर करा आणि रेसिपी ट्राय करून तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर जसं मी म्हटलं की आपले ड्रमस्टिकचे पीसेस मोठे आहेत, त्याकरता आपल्याला इथं लो टू मीडियम फ्लेमवरतीच अलटत पलटत हे ड्रमस्टिक जे आहे ते चारी साईडून व्यवस्थित शिजवून घ्यायचे. हे पहा जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने हे पीसेस जे आहेत ते व्यवस्थित अलटून पलटून फ्राय करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी अशा पीसेसला जे मोठे असतात त्यांना आपल्याला साधारण 7 ते 8 मिनिटांमध्ये लो टू मीडियम फ्लेमवरती हे पीसेस जे आहेत ते व्यवस्थित फ्राय करून रेडी होतात. तर इथे आपल्याला अजिबात फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे, नाहीतर आपले जे ड्रमस्टिक्स आहेत ते खूपच जास्त काळपट असे फ्राय होतील, मात्र चिकन आतमध्ये व्यवस्थित शिजलं जाणार नाही. त्याकरता आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती अलटत पलटत गोल्डन ब्राउनिश कलर येईपर्यंत चिकन व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे साधारण 6 ते 7 मिनटं झालेले आणि तुम्ही पाहू शकता छान सुंदर असा गोल्डन ब्राउनिश कलर आपल्या या ड्रमस्टिक्सना आलेला आहे. साधारण अजून 1 ते 1.5 मिनिटासाठी आपल्याला हे ड्रमस्टिक्स व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी 1.5 मिनटं झालेला आहे आणि आपले ड्रमस्टिक्स जे आहे ते व्यवस्थित फ्राय होऊन तयार आहेत. तर आपल्याला एक एक करून हे ड्रमस्टिक ड्रेन करून बाहेर काढून घ्यायचे. तर या पद्धतीने आपल्याला सगळं ऑइल व्यवस्थित ड्रेन करून घ्यायचे आणि आपले हे ड्रमस्टिक झालेले आहेत तयार. आता अशाच प्रकारे उरलेले सर्व चिकनचे पीसेससुद्धा मी इथे फ्राय करून घेत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी या रेसिपीला घरगुती प्रकारात बनवलेलं चिकन फ्रायची रेसिपी असं का म्हणते, तर जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा मार्केटमध्ये अशा टाईप्सचे मसाले अवेलेबल नव्हते. जसं मी इकडे SRRचा लॉलीपॉपचा मसाला एक ॲडिशनल टेस्ट येण्यासाठी वापरला होता. आम्ही लहान असताना असे मसाले इझिली अवेलेबल नसायचे, त्यामुळे रेस्टॉरंट स्टाईलचं फूड आपल्याला रेस्टॉरंटमध्येच खावं लागायचं. घरच्या घरी जर फ्राय चिकन करायचं असायचं तर आई असंच लाल तिखट घालून आणि हळद घालून अशा पद्धतीने फ्राय करून द्यायची.
म्हणून ह्या रेसिपीला आम्ही घरगुती स्टाईलचं चिकन फ्राय असं नाव दिलेलं आहे, कारण ही सुद्धा रेसिपी तितकीच टेस्टी लागते. जर तुम्हाला कुठलेही मार्केटमधले अवेलेबल असलेले मसाले नसतील वापरायचे तर तुम्ही घरच्या हळद, लाल तिखट मसाल्यामध्ये सुद्धा आला लसूणची पेस्ट घालून छान मॅरिनेट करून ही चिकन फ्राय करून खाऊ शकतात. आई आम्हाला लहानपणी असंच द्यायची. मी एक ॲडिशनल म्हणून यामध्ये SRRचा लॉलीपॉपचा मसाला वापरला होता, तो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही तो मसाला स्किप करू शकतात. आणि ह्या टाईपचं चिकन फ्रायसुद्धा खायला अगदी चविष्ट लागतं, अगदी तितकंच चविष्ट जितकं एका रेस्टॉरंटमध्ये मिळणारं चिकन फ्रायची रेसिपी आपल्याला लागते. ॲडिशनलमध्ये यामध्ये आई याच तेलामध्ये आम्हाला राईस फ्राय करून द्यायची, तर इथे मी एक्स्ट्रा तेल सगळं काढून घेतलेलं आहे. आणि आपलं तेल व्यवस्थित तापलं की यामध्ये चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा आपल्याला इथे लाल तिखट, म्हणजे इथे मी मालवणी मसाला वापरला आहे, तुम्ही कुठलाही लाल तिखट मसाला यामध्ये ॲड करू शकता. तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे आणि साधारण अर्धा मिनिटासाठी हा मसाला आपल्याला तेलामध्ये शिजून द्यायचा आहे, जेणेकरून कच्चापणा मसाल्याचा निघून जातो. आणि यामध्ये आता आपल्याला जो प्लेन इथे माझ्याकडे कोलम राईस होता तो मी ॲड करून घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही राईस यामध्ये घालू शकता. आणि व्यवस्थित परतून चवीप्रमाणे मीठ घालून पुन्हा एकदा मी हा राईस व्यवस्थित परतून साधारण 2 मिनिटासाठी छान याच कढईमध्ये शेकून घेत आहे. फ्राय राईसपेक्षा भन्नाट याची चव लागते, कारण चिकनची जी टेस्ट असते, चिकनच्या मसाल्याचे जे कण असतात ते तेलामध्ये पडलेले असतात आणि त्यामुळे ते या तेलामधूनच आपण राईस फ्राय केल्यामुळे ह्याला एक भन्नाट चव अशी येते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथे तयार झालेलं आहे मस्तपैकी गरमागरम आपलं घरगुती स्टाईलचं चिकन फ्राय, त्यासोबतच त्याच तेलात बनवलेलं फ्राय राईसची रेसिपी रेडी.
लहानपणापासून अत्यंत फेवरेट असलेलं आईच्या हातचं चिकन फ्राय आणि त्या तेलामध्ये तळलेला हा राईस, हा माझा तर अतिशय फेवरेट आहे आणि ह्याची टेस्ट लाजवाब आहे. तुम्ही अशा टाईपचे चिकन फ्रायच्या तेलामध्ये जर राईस कधी फ्राय करून खाल्लेलं नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. आणि ह्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या चॅनलला म्हणजेच सखी डायरीजला नक्की सबस्क्राईब करा.
काय मग होती ना अगदी मस्त आपली ही घरगुती पद्धतीचे चिकन फ्रायची रेसिपी आणि त्याच तेलाचा वापर करून केलेला फ्राईड राईस. या दोन्ही रेसिपीज तुम्ही जर कधी ट्राय केलेल्या नसतील तर एकदा नक्की ट्राय करा. ट्रस्ट मी, ह्याची चव अगदी भन्नाट लागते.
माझी तर ही अत्यंत फेवरेट आहे आणि ह्याचा आस्वाद मी तर घेणारच आहे, पण अशाच नवनवीन रेसिपीचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या चॅनलला म्हणजे सखी डायरीजला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर आता मी तुम्हाला ही रेसिपी टेस्ट करून सुद्धा दाखवते. तर इथे आईनी यामध्ये ॲडिशनल चिकन करी आणि चपात्या केला होता आणि ॲज युजल तिची चिकन करी तर एक नंबर होते. तर या ठिकाणी तिची चिकन करी जी आहे ती नेहमीसारखीच फर्स्ट क्लास झालेली आहे. आणि आता आपण टेस्ट करणार आहोत फ्राय चिकन. आहा, या फ्राय चिकनची टेस्ट जी आहे ती अगदी सिमिलर आई बनवायची तशीच आहे. यामध्ये थोडंसं अजून टेस्टमध्ये इन्हॅन्स झालेलं आहे, ते म्हणजे SRRचा आपला लॉलीपॉपचा मसाला. आणि इथे हा आपला त्याच तेलात फ्राय केलेला राईस. ह्याची चव तर अगदी तशीच आहे जशी आई मला लहानपणी बनवून द्यायची. या दोन्ही रेसिपी एकदम मस्त झालेल्या आहेत, तर तुम्ही सुद्धा या रेसिपी नक्की ट्राय करा.
ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.